अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्व।
नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज माळ चौथी. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. रणरागिणी तू पुण्यश्लोकी जपलास वारसा शिवरायांचा. उतरून रणांगणी दाखवलीस शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. अहिल्यादेवी तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो, तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं. 31 मे 1725 रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. हीच ती महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानच्या मातीत राबवलं. हीच ती अहिल्या जिने चूल आणि मूल या समाजव्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शास्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शस्त्र घेऊन तब्बल 29 वर्षे राज्यकारभार केला. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालवणे, भालाफेक, युद्ध लढणे या गोष्टीचे शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जात होते. हीच तिच्या व्यक्तिमत्व विकासाची सुरुवात होती. वयाच्या 8व्या वर्षी शूर पराक्रमी सरदार मल्हारराव होळकरांचे पुत्र खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. मल्हाररावाच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने अहिल्याबाईंची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंच्या जीवनात जर सर्वात जास्त योगदान कुणाचं असेल तर त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचे. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाई यांच्या पाठीवर आयुष्यभर पडत असलेली कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या 8 वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं करायचं. युद्ध रणांगणामध्ये सुरू होतं तेव्हा तोफांचे भयानक आवाज रणांगणामध्ये सुरू होतात, तेव्हा त्यांना कसं सामोरं जायचं. अहिल्याबाईंचे पती खंडेराव हे देखील पराक्रमी योद्धा होते. इसवी सन 1754 मध्ये कुंभेरीच्या लढाईत त्यांना वीरमरण आले. नवरा मेल्यानंतर स्त्रीला सती जाण्याची प्रथा त्या काळी होती, परंतु मल्हाररावाच्या सांगण्यावरून अहिल्याबाईंनी सती गेल्या नाहीत. पण सती जाण्याची जी अनिष्ट परंपरा होती ती अहिल्याबाईंनी लाथाडण्याचे काम केले. होळकरांनी हे राज्य कुणाच्या गुलामगिरी करून मिळवले नाही, तर तलवारीच्या पाटावर आणि मनगटाच्या जोरावर होळकरांच्या वंशजांनी हे राज्य उभे केले. आतापर्यंत सर्वात जास्त संकटे कोणत्या राज्यकर्त्यावर आले असतील तर ते अहिल्याबाई होळकर देवी अहिल्याबाई होळकरांवर. अहिल्यादेवींच्या हयातीतच नवरा खंडेराव, मुलगा भालेराव, सासरे मल्हारराव, जावाई यशवंतराव यांचे निधन झालं. राज्यकारभार पाहण्यासाठी कुणी पुरुषच उरला नाही. अशा वेळी एकट्या अहिल्यादेवींनी राजकारभार करण्याचा निर्णय घेतला. याच संधीचा फायदा घेत राघोबा पेशवे 50,000ची फौज घेऊन अहिल्यादेवींच्या राज्यावर चाल करून आले. परंतु अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी आपल्या राज्यातील महिलांना तलवार चालवणे आणि इतर युद्धकला शिकवल्या आणि संपूर्ण भारतात महिलांची पहिली फौज तयार करणाऱ्या अहिल्याबाई होळकरच होत्या. परंतु तलवार हातात घेऊन चालत नाही तर सोबत बुद्धी कौशल्यही लागतं. म्हणूनच त्यांनी राघोबा पेशव्यांना पत्र लिहिले, मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नकोस. जेव्हा मी हातात तलवार आणि खांद्यावर भाला घेऊन मैदानात उतरेल तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल. आपली भेट लवकरच रणांगणात होईल. परंतु मी हरले तर मला कुणी नाव ठेवणार नाही. तुम्ही हरलात तर तुम्हाला सर्व लोक नाव ठेवतील. तुम्ही एका महिलेकडून हरलात असे बोलतील. राघोबा पेशव्यांनी माघार पत्करली. शत्रूला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभा राहूच शकत नाही, हे मानसशास्त्र त्यांना अवगत होते. हा इतिहास होता अहिल्याबाईंच्या पराक्रमाचा, हा इतिहास होता अहिल्यादेवीच्या राजकीय आणि सामाजिक कार्याचा. आणि हेच तेजस्वी रत्न इसवी सन 1395 मध्ये अनंतात विलीन झाले. शेवटी एकच म्हणावेसे वाटेल, शेवटी एकच म्हणावेसे वाटेल, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तर तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केली तहानल्या जीवा, जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून दाखवला मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी होळकर आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, निरंतर तेवत राहील दिवा. धन्यवाद.